विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. काल अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील अवैध कत्तलखाना संदर्भात 1 जुलै 2025 रोजी तारांकित प्रश्न क्रमांक 7461च्या संदर्भात खोटी व दिशाभूल करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. कालच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतं शहरात गोमांस विक्री होत असल्याबाबत, तर त्याबाबत जे स्थानिक पोलिसांकडून उत्तर आलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं का MPD अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली, परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाची, मुख्यमंत्री साहेबांची, गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे.
ठीक आहे.
त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये थातूर मातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतं. संगमनेर शहरामध्ये विविध प्रकारे अवैध गुटखा असेल, मादक पदार्थ असेल, नशेची गोळी असेल, अफू, गांजा जवळपास सर्व महाविद्यालय शाळेच्या टपऱ्यांच्या आसपास तिथं विक्री होताना दिसत आहे. मटका सुद्धा ऑनलाईनकडे सुरू असल्यामुळं बेरोजगार तरुणांच्या तिथं मोठ्या संख्येने रांगा दिसत असतात. मोठ्या प्रमाणात गावठी दारू निर्मिती सुद्धा तिथं होत असते. त्यामुळं मला या माध्यमातून अध्यक्ष महोदय शंका आहे का तरुण पिढी नासवण्याचं एक षडयंत्र आहे. तरी माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे का ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं.
ठीक आहे. चला.